City News, वसा जनसेवेचा.
अयोध्येत होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेसंदर्भात संपूर्ण देशभरात उत्साह आहे. त्याच पार्श्वभूमीवर खामगावचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या संकल्पनेतून रामभक्त तब्बल 125 कारच्या लाईट्सच्या मदतीनं श्रीरामाला आदरांजली वाहताना दिसून आले. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात जवळपास 125 विविध कारने एकत्र येऊन राम नाव हे साकारलेलं दिसत आहे. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की या कार रामच्या आकारात उभ्या आहेत. रात्रीच्या वेळी या टेस्ला कारच्या हेडलाइट्स आणि टेललाइट्स संगीतच्या तालावर रंग दिसत आहेत. रामाचे गीत सुद्धा लावून वातावरण भक्तिमय झालेले दिसून आलं. हा आगळा वेगळा प्रयोग आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर मित्रमंडळाच्या वतीनं यशस्वी करण्यात आलाय. यानंतर अत्यंत भक्तिमय, भगवामय आणि मंगलमय वातावरण, फुलांचा वर्षाव आणि ढोल ताशांच्या निनादामध्ये चौका चौकात होणारं स्वागत, फटाक्यांचं तुफान आतिषबाजी आणि जय सियारामचा गगनभेदी नारा अशा उत्साहाच्या आणि भक्तिभावाच्या वातावरणात तब्बल 200हून अधिक खामगावकर रामभक्तांनी सहभागी होत शहरात वाहन रॅली यशस्वी केली. या रॅलीमुळे संपूर्ण शहरातील वातावरण हे भगवामय झाले होते. पाहूया ड्रोन कॅमेऱ्यानं कैद केलेलं खामगावातील हे विहंगम दृश्य.
आपल्या देशाची अस्मिता, आपल्या देशाचं प्राण प्रभू श्रीराम हे त्यांच्या मंदिरात आज वास्तव्यास गेले. रामलल्ला प्रत्यक्षात मंदिरात विराजमान झाले आणि या देशातील 150 करोड लोकांचं जे स्वप्न होतं आज ते पूर्ण झालं. आणि हा दिवस सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधानांनी असेल किंवा सर्व संघटनांनी सगळ्यांनी जाहीर केलं होतं की हा दिवस आपण दिवाळी सारखा साजरा केला पाहिजे आणि हीच दिवाळी, हाच दीपोत्सव, हाच सण आज खामगावातसुद्धा साजरा होतो आहे. आजच आम्ही जवळ.